नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रत्येक शेतकरी डीलर लोक pHबद्दल चर्चा करतात. pH आहे काय? तर pH हे आपल्या जमिनीचं आरोग्य तपासणीचं एक एकक आहे. म्हणजे थोडक्यात आपली जमीनचं आरोग्य चांगलं आहे का वाईट आहे हे आपण त्या जमिनीचा pH पडताळून बघू शकतो. जमिनीचा pH हा 7च्या खाली आहे तर ती जमीन ही ॲसिडिक असते, ती जमीन थोडक्यात आंबट असते. आणि जर त्या जमिनीचा pH हा 7च्या वर असेल तर ती जमीन ही अल्कलाईन असते, थोडक्यात खारट असते, चोपण असते. कुठल्याही पिकाच्या सर्वांगीण वाढीसाठी जमिनीचा pH हा 7 ते 7.5 असणं गरजेचं आहे. जमिनीचा pH 7 हा न्यूट्रल समजला जातो. तर pH ज्याला आपण मास्टर की म्हणतो, म्हणजे आपण जे पण खत देतोय, किती महागातलं महागात खत दिलं, ते खत जर जमिनीचा pH बरोबर नसेल तर ते खत आपण दिलेलं वाया जाईल, त्या खताचा काहीही उपयोग होणार नाही. की pH जे आपण जमिनीचा pH हा शेतीतील तीन बाबींवर परिणाम करत असतो. तर तीन बाबी कुठल्या? तर सगळ्यात महत्त्वाचं अन्नद्रव्याची उपलब्धता, न्यूट्रिएंट ब्लॉक म्हणतो आपण त्याला. जर जमिनीचा pH disturb असेल तर आपण जितके पण खत देऊ, म्हणजे pH ठरवतं की झाडाने कुठले मूलद्रव्य घेतले पाहिजे आणि कुठले मूलद्रव्य घ्यायला नको. pH बरोबर आहे तर झाड ते मूलद्रव्य बरोबर घेत असतं. म्हणजे थोडक्यात pH म्हणजे आपले आपले बँकेमध्ये पैसे ठेवलेले आणि त्या बँकेला लॉक लावला आहे तर आपण ते पैसे काढू शकत नाही. त्याचप्रमाणे तुमच्या जमिनीत कितीही मूलद्रव्य पडले पण तुमच्या जमिनीचा pH म्हणजे जे काही कुलूप आहे ते कुलूपच व्यवस्थित नसेल तर आपण ते पोषक द्रव्य झाडाला उपलब्ध करून देऊ शकत नाही. जर जमिनीचा pH हा 7च्या खाली असेल तर ती जमीन ॲसिडिक असते. अशा जमिनीत असलेले ॲल्युमिनियम, आयर्न आणि मँगॅनीज हे डिझॉल्व होतात आणि ते टॉक्झिक इलेमेंट झाडाला नुकसान करतात. ॲल्युमिनियम तर झाडाच्या मुळं जळण्यापर्यंत नुकसान करू शकतं, म्हणजे झाडाची मुळंसुद्धा ॲल्युमिनियम जळू शकतात. तसेच फॉस्फरस, पोटॅश, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम ही मूलद्रव्य जर जमिनीचा pH कमी असेल तर ती ब्लॉक होतात. या मूलद्रव्याची कमतरता त्या जमिनीत असलेल्या पिकाला होऊ शकते. जर जमिनीचा pH जास्त असेल म्हणजे 7च्या वर असेल तर अशा जमिनीत पडलेल्या फॉस्फरसबरोबर कॅल्शियमची बाउंडिंग होऊन ट्रायकॅल्शियम फॉस्फेट तयार होतं आणि त्याच्यामुळे जमीन हार्ड होत असते, कॉम्पॅक्ट होत असते, कडक होत असते.
जर जमिनीचा pH जास्त आहे, जमीन अल्कलाईन आहे, जमीन खारट आहे, तर अशा जमिनीत झिंक, फेरस, मॅग्नेशियम आणि कॉपर या मूलद्रव्याची कमतरता जाणवत असते. दुसरं, pH जर डिस्टर्ब असेल तर जमिनीतल्या सूक्ष्मजीवावर प्रभाव पडतो. जमिनीतल्या सूक्ष्मजीवावर म्हणजे आपण कुठलंही खत टाका, ऑर्गॅनिक टाका, इनऑर्गॅनिक टाका, ते खत झाडाला पुरवण्याचं काम सूक्ष्मजीव करत असतात. जर जमिनीचा pH disturb आहे तर ते खत झाडाला उपलब्ध होणार नाही. कुठलेही सूक्ष्मजीव, कुठलेही उपयोगी जीवाणू किंवा उपयुक्त बुरशी कार्यरत होण्यासाठी जमिनीचा pH हा 6 ते 7.5 असणं गरजेचं आहे. ह्या pHमध्ये चांगली बुरशी आणि चांगले जीवाणू कार्यक्षम असतात. म्हणून जर जमिनीचा pH disturb असेल तर जीवाणू कुठल्याही प्रकारे काम करत नाही, त्याच्यामुळे खत झाडाला उपलब्ध होत नाही. त्याच्यामुळे आपल्या जमिनीत असलेल्या खताचा काही उपयोग होत नाही जर आपल्या जमिनीचा pH disturb असेल तर. तिसरी गोष्ट, सॉईल स्ट्रक्चरवर इम्पॅक्ट होत असतं. जर तुमची जमीन क्षारीय आहे, अल्कलाईन आहे, चोपण आहे, सोडिक सॉईल आहे, तर अशा जमिनीत मातीचे कण एकमेकांना चिकटून असतात आणि त्यामुळे त्या जमिनीत हवा आणि पाणी शिरू शकत नाही आणि हवा आणि पाणी न शिरल्यामुळे जमीन हार्ड होते, कॉम्पॅक्ट होते आणि कडक होते. त्याच्यामुळे जमिनीचं सॉईल स्ट्रक्चर हे डिस्टर्ब होत असतं. अशा प्रकारे 3 गोष्टीवर pH जमिनीचा इम्पॅक्ट करत असते. सगळ्यात पहिले मूलद्रव्याची कमतरता जाणवते, दुसरं सूक्ष्मजीवांना हानी पोहोचते आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं आहे सॉईलचं स्ट्रक्चर डिस्टर्ब करते. म्हणून जर आपल्याला आपल्या शेतातील उत्पन्न वाढवायचं असेल तर जमिनीचा pH हा न्यूट्रल करणं गरजेचं आहे. तर जमिनीचा pH व्यवस्थित करण्यासाठी आपण काय करावं लागेल ते आपण येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. ओके, धन्यवाद.